नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी करण निखाडे आपल्या farm asset या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख आहे तेरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस, वार शनिवार, दुपारचे वाजले जवळपास तीन सव्वा तीन आणि आपण आहोत पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये. दररोजच्या प्रमाणे टोमॅटोचे वीस किलोसाठीचे लाईव्ह बाजारभाव बघण्यासाठी दररोजच्या तुलनेत आवकीचा विचार करता मित्रांनो आवक मापात आहे. आज आज दोन लाईनींची आवक पण पूर्ण नाही, उठाव बऱ्यापैकी मालाला चांगला आहे. पुढील पाच ते दहा मिनिटांमध्ये आपण सगळे बाजारभाव जाणून घेऊ. आजचे काय बाजारभाव आहे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला सगळे बाजारभाव बघायला मिळतील. आजची परिस्थिती कशी मित्रांनो वीस किलोसाठीचे आर्यमान शाहू आणि एकशे आठचे जाणून घेऊ मित्रांनो. आणि शेतकऱ्यांशी पण चर्चा केलेली आहे आपण बाजारभावाची काय परिस्थिती इथून पुढे पण राहणार आहे, कारण पाऊस पण चालू झाले बऱ्यापैकी, आता पाऊस जोरदार पाऊस सांगेल, तर त्याच्यामध्ये जर बाजारभाव सुधारण्याचे काही चान्सेस आहे का ते पण आपण जाणून घेऊ. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आवक बघू शकता आताची तुम्ही मित्रांनो. बघू पुढील आपण साडेतीन वाजेपर्यंत व्हिडिओ घेणार आहे, तर काय बाजारभाव परिस्थिती तुम्हाला बघायला मिळेल. व्हिडिओ स्किप न करता बघा, म्हणजे जेणेकरून प्रत्येक गाडीपाशी जो वेगवेगळा व्यवहार चालतो ते बघायला मिळेल. धन्यवाद.
दोनशे अकरा.
अडीचशे रुपयेपर्यंत लोकलला.
लोकल.
ठीक आहे. अरे माने ना पिंपळगावचेच आहे का?
हा, अरे मग.
ओके. गणूर मीडियमला काय भाव मागितला?
काय आता शिकले आले.
इतक्यात आले का?
हा, इतक्यात आलो.
नहीं मानता, नहीं चलेगा क्या? मंडी चालू है आज की लोकल मीडियम की?
लोकल मीडियम डेढ़ सौ एक सौ साठ रुपये चल रहा है.
नरम है का?
आप देखो ना, आदमी देखो.
लाल हो गया ना वो, उसकी वजह से कलर आया उसको, कलर.
क्या लाऊं उसका?
बोलो, क्या लगाने का? लगाओ दो सौ एक.
शंभर रुपये लाऊं?
क्या?
माल पूरा लूज पड़ रहा है.
शंभर रुपये तो गोल्टीवाला असा खाली करून.
गोल्टी चालीस रुपये जा रही है, पन्नास रुपये जा रही है.
काल ऐंशी रुपये गोल्टी.
मोंड्याला लावील ना तो का हो? <laughs> नाही नाही, गोल्टीला मोंडा लावील ना. <laughs>
खडक होणार साहेब.
खडक ओझर.
खडक होणार.
खडक जाम बर.
किती जाळे आपा?
बोला.
जाळे किती?
नव्वद जाळी.
चलो, नव्वद झाली. दोनशे एकतीस रिअल कलर बिलर असंच आहे ना आप्पा? वकल एकच आहे ना?
त्याच्यावर ढाळा, त्याच्यावर ढाळा काहीतरी.
कलर एकच आहे ना वकल?
दुसरं घ्या काढा.
नाही पाहिलंय मगाशी वरती चढून बघितलं. जरा खाली करा, चला लगेच. झाला विषय, झाली थोडी. आम खडे उधर. चला उचला, पाच मिनिटात थोडी झाले पे कोई कम जास्त.
पुरायले एकाहत्तर एक पंच्याहत्तर पर्यंत.
एकशे पंच्याहत्तर पर्यंत, पावणे पावणे दोनशे रुपये पर्यंत. कुठला माल आहे आपला? ठीक आहे, मीडियमला ना?
हो, मीडियम माल.
हो, गाळ्यावर येऊन राहिलं बरं का आप्पा मी.
एकशे पंच्याहत्तर एकशे सत्तर रुपये.
लगेच जा.
तुम्ही किती सांगितले?
आमच्या हे अपेक्षा दोनशे रुपये विकायला पाहिजे.
दोनशे रुपये पर्यंत जायला पाहिजे.
नवे माल आता अडीचशे पावणे
लगेच गाळ्यावर आलो, गाळ्यावर.
ठीक.
दोनशे ऐंशी गुवाहाटीला का? गुवाहाटीला दोनशे ऐंशी रुपये. एक्क्याऐंशी, दोनशे एक्क्याऐंशी. कुठला आहे?
पिंपळगावतून.
पिंपळगाव तुमचे. व्हरायटी आर्यमान का?
हा, अरे मा.
ठीक आहे, नवीन माल आहे ना सगळं?
हा, नवीन आहे.
दोनशे एक्क्याऐंशी रुपये गुवाहाटीला. कुठला माल? वजाचं आहे.
माल नाही हलका बरं. माल हलका आहे. एकशे ऐंशी रुपये करा.
नाही, आमचे शेतकरी तुम्ही आमच्या जवळ शेतकरी
कापायचं नाही ना, आमचा कापायचा काळा नाही.
दोनशे अकरा रुपये. कुठला माल आहे काका?
चिंचखेड.
चिंचखेड. काय भाव मागितले आज?
नाही, इकडं का बागापाशी.
किती मागितले आज?
काय दोनशे दोनशे वीस.
लोकलला. मोठा माल आहे ना सगळं?
हा, मोठा माल, पहिलाच कुठं आहे.
पहिला कुठं आहे का आज? व्हरायटी आर्यमान.
अरे मा.
साईज चांगली मालाला.
हा, साईज साईज.
गुवाहाटीला जाऊ द्या ना, चांगलं आहे रेट. पहिला खोडा चिंचखेडचं आहे ना?
हो,
चार नंबर गल्ली का?
चळुके वणी. गुवाहाटीला मागितला का? गुवाहाटीला आहे का लोकलला?
लोकल लोकल
लोकलला
दोनशे एक्कावन्न मागितलाय.
दोनशे एक्कावन्न रुपये. सुपर क्वालिटी, नवीन माल आहे सगळं.
पहिलाच पुढं.
आर्यमान का एकशे आठ?
रिक्षा एकशे आठ आहे.
एकशे आठ. कस काय व्हरायटी एकशे आठ?
एकच नंबर वर माल भरपूर आहे.
माल कस काय लटकेल? चांगला माल लटकेल हा ना. आणि आर्यमानच्या तुलनेत कसं काय वाटते बरं?
व्हरायटी चांगली आहे. आर्यमानपेक्षा लवकर चालू आहे.
लवकर हा ना, साठ दिवसातच चालू झाला.
साठ दिवसाचा प्लॉट आहे चालू झाला.
पहिलंच पुढे आहे आज. आणि मेजर प्रॉब्लेम तिला काही असा?
काही नाही, फक्त करप्याचा पळी जास्त पडत होती.
पातळ पाणी थोडं. ठीक, चालतंय. काही गळबीळ होते का अशी?
काहीच नाही, काही
काही शेतकरी म्हणते ड्रॉपिंग आणि हा ना, ओके चालेल.
सेटिंगला चांगली. आर्यमानपेक्षा फळ जास्त लवकर लागते.
हा ना, बुडफळ चांगलं आहे भाऊ त्याचे.
आर्यमानला लेट फळ.
ओके चालेल, धन्यवाद.
काय म्हणता बोला.
काय भाव मागितला आज?
मग आता अडीचशे, दोनशे एकसष्ट.
सुपर नवीन आहे ना, मोठा माल.
नाही नाही, ते एक जण मागितलं दोनशे एकसष्ट,
दोनशे एकसष्ट रुपये.
पण तिथे जाऊन परत लोकलला.
बांगल्याला का लोकलला? लोकलला म्हणजे ठीक. तुमची किती इच्छा आहे मग आजची? काय भाव जायला पाहिजे?
आमची मस्त इच्छा इच्छा कुठं पर पुरी होणार आहे करण भाऊ.
पण मग तरी एक इच्छा राहते.
तीनशे रुपये लागाय पाहिजे, म्हणजे मग दोनशे साठ सत्तर खाली होईल असा हिशोब आहे.
बरोबर आहे. हा, स्कीम चालू राहते एक तर तिकडे गेल्या. <laughs> बर, हा ना, बरोबर आहे.
तेवढ्या गोष्टी कंट्रोल नाही मला पाहिजे. हे इथे तिकडेच पाहिजे.
तेवढाच बाकी.
दहा ते वीस पाहिजे.
नाही, माल माल उन्नीस वीस निघाला ती गोष्ट ठीक आहे, पण माल जर सगळा सारखा निघतोय तर तीन रुपये
हा बरोबर.
तिथं किती बी भारी निघाला माल, कन्फर्म आहे का तीस चाळीस
नाही, ते जर झालं तर आपण शेतकरी पण थोडं ग्रेडिंग व्यवस्थित करून आणतील.
ग्रेडिंग करूनच आणतो, शंभर टक्के करून आणतो.
हा नाही, पण तरी फरक पडेल अजून. ते जर व्यवस्थित झालं ना तरी त्याच्यात प्रॉब्लेम नाही येणार काही. चालेल, चला.
दोन गाववाडी.
नवीन चालू आहे ना?
एकशे आठ आहे का? अरे मान
एकशे आठ एकशे आठ.
मला माल जोरात आहे बरं का एकशे आठ.
हो.
कस काय प्लॉट कस काय?
प्लॉट छान आहे, पण मग आता सध्या सगळेच प्लॉट नागाळे नाहीत, थोडे जाम केले हो, डाऊन गेले हो.
हम्म नागाळायचं.
प्रादुर्भाव बऱ्यापैकी.
आणि याच्यामध्ये काय मेजर प्रॉब्लेम काय आला तुम्हाला एकशे आठ मध्ये?
एकशे आठ मध्ये ना तसा अडचण तर काहीच नाही, तर करपा आणि थोडा शेंडा स्टॉप होऊन जातो, बाकी काही विषय नाही.
अजून काहीच नाही आला. हां लवकर का?
हो, माल छान आहे,
माल कस काय लागेल रे माल? ठीक
चाळीस कॅरेट आहे, चाळीस.
मालाची क्वालिटी एक नंबर आहे, गर पण छान आहे.
बर
लोकल यावं
चालते, चला धन्यवाद. लावा चला चांगली.
ते नवीन आमच्यासाठी खूप जुने आहे ते.
माल नवीन आहे.
हा, चाळीस कॅरेट आहे. हे काय
तुला पटेल तर जाणे
ढाईशे रुपये गुवाहाटी.
नाही सर.
काय भाव?
नाही, दोनशे
हे कम तो नहीं होगा.
तुम्ही किती सांगितले दादा? सांगितले
आम्ही तर बोलतो तीनशे रुपये लावा.
दोनशे किती मागितले तुम्ही? सव्वा दोनशे.
अभी कम है. दो सौ बोलता तो तुम फिर सवा दो सौ बोलते. नाही, मी चटणी चटणी घेऊन एवढं तर याच्या तिकडे
एफ सी बांगला.
हा लावा तीनशे रुपये.
बारा.
लोकलला जायचे ना माऊली.
तुमचे एक शब्द सांगा आम्हाला कळेल.
माल मिडियम आहे त्या हिशोबाने.
नाही नाही नाही, असंच माल आहे.
या बरं, या बरं.
नाही नाही, असंच निघणार. हे आ- आम्ही चोरी लपिंग नाही आणेल आहे, असं निघणार नाही होणार.
दोनशे अकरा लावा मग.
तीनशे रुपये लावा.
एकवीस, एकतीस, शेवट काय इच्छा आहे?
नाही हा शेवट एक्क्याऐंशी लावा.
हा,
एक्क्याऐंशी. दोनशे एकवीस.
एकावन्न होईल.
नाही होणार. तुमचे राहू द्या, माझे राहू द्या.
माल जोरात, माल जोरात आहे.
हा
माल चांगला आहे.
हो ते काय म्हणते बा,
नाही, माल टॉप, माल टॉप आहे, माल टॉप आहे म्हणून लावलं मी.
हो तुमचे राहू द्या. ऐका ऐका ना, तुमचे राहू द्या आणि माझे राहू द्या, एकत्र लाव.
अकरा एकवीस नाही घेऊन राहिलो माऊली. मावशी माऊली, माल आहे ना टॉप आहे तुमचा.
ऐका, तुमचे राहू द्या. आता तुम्ही तिकडं आले, ऐका ना, ऐका ना, तुम्ही तिकडं आले, मी
मी अकरा एकवीस नाही घेऊन राहिलो. शेवट्या बा मालाची किंमत केली एकशे आठचा माल आहे, लगे लक्षात येतो
ऐका ना, हा ऐका ना, तुम्ही
माल जोरात.
आहे का नाही? एकशे आठचा माल मग
तुम्ही तिकडं आले, मी तिकडं आलो. बरं, तुमचे राहू द्या, माझे राहू द्या, एकत्र करायचा
नाही एक्कावन्न. मी स्वतः येतो खाली का.
नाही. तुमचे राहू द्या, माझे राहू द्या. बस.
अकरा एकवीस नाही घेऊन राहिलो माऊली.
नाही बरोबर आहे, तुम्ही तेवढे करा चला.
घेऊ का?
हा बरं का,
किती कॅरेट आहे? कॅरेट किती?
हे पस्तीस आहे आणि बारा आहे.
चांगले कॅरेट सांगते आम्ही.
पस्तीस.
हा हा ते सांगायचं. ढाई सौ रुपये. हे बाराच.
बाराच करून घेऊ, चला घ्या.
पावती कॅरेट किती कर?
चिंचखेडचे आहे ना? चिंचखेड. ओके. मागितलं आतापर्यंत?
शाहूला आतापर्यंत दोनशे सव्वा दोनशे मागितलं.
सव्वा दोनशे रुपये. ठीक आहे. काय मागितलं मग? मीडियम आहे का?
हा.
आणि याला आर्यमानला?
अरे माणसं अजून तेच रेंज आहे, दोनशे सव्वा दोनशेच्या.
ठीक आहे. कुठले तुम्ही?
कानमंडाळी.
कान मंडळी. मित्रांनो, पाऊस उघडलाय आणि मंडीची परिस्थिती बघू शकता. गर्दीमध्ये चांगली उठाव चांगला आहे मालाला. बाजारभावाची काय परिस्थिती, व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला बघायला मिळेल काय परिस्थिती बाजारभावाची. लोकल, बांगला, गुवाहाटीचे प्रत्येक गाडीपाशी वेगवेगळे व्यवहार चालू राहते मित्रांनो. मीडियम मालाचे वेगळे व्यवहार आहे, लोकल मालाचे वेगळे आणि गुवाहाटी मालाचे वेगळे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला एक सविस्तर बाजारभावाचा अंदाज येईल.
दादा, डबल एम खाली करो, डबल एम डबल एम जाओ.
एक्सपोर्ट चालू आहे तीनशे एकावन्न, तीनशे अकरा. गुवाहाटीवाले दोनशे एकसष्ट.
दोनशे एकसष्ट गुवाहाटीला.
जाओ यार, डबल एम खाली करो.
आणि दोनशे तीनशे एकावन्न में दिया है ना पावती, देखो ना.
बांगला की
बांगलाची बांगलाची ही आता आमची पप्पू शेट आलेली आहे.
किती आहे भाऊ?
एकशे सत्तेचाळीस
बांगलादेश
बांगलादेश. आपलं काय? हो, ये चीज आहे बा, तीनशे एकावन्न.
अरे एच की बात छोड़ो, डबल एम की बात करो. एच डी तो पाँच फीट भी ले लेगा. हाँ भाई.
क्या लगेगा?
मुन्ना शेट आले, मुन्ना शेट.
लोकलला आहे का एक्सपोर्टला?
इकडे पुढं या गेटच्या समोर बाहेर. हा.
कुठला माल आहे माऊली? कुठला माल आहे? जोपूळचा. काय भाव दिला गुवाहाटीला? ठीक.
लोकलला बोला.
लोकलला बोला.
लोकल नाही, एक्सपोर्ट येते, एक्सपोर्ट आहे हो. अहो, ते वर काय नाव लिहिले पहा ना इकडे, एक्सपोर्ट येते, एक्सपोर्ट लिहिले. इंग्लिश इंग्लिश मध्ये काय नाव लिहिले?
लोकलला दिला का तुम्ही? ठीक.
बोला. मला असंच नाही. हो, दोनशे एकावन्न रुपये लावा, लोकलला खाली करा. चला. कर ना खाली.
चला.
पुढं नका देऊ.
येस सर.
दोनशे एकावन्न लाव. नाही ते पावत्यात लगेच तिकडे हे करून चला, जा. हे लोकलचं बावड्याचा.
तालुका?
हा, देवळा.
देवळा. काय भाव मागितला?
मागितलं काही नाही अजून, चालू आहे व्यवहार.
हा ना, सांगा यांना किती?
दोनशे एक्क्याऐंशी लाव.
काय चालू आहे सेट? लय दिवसातून आले तुम्ही.
हाँ, मैं तो कल ही आया.
हा का? मग?
बोल.
हो, द्यायचं मला लोकलला.
दोनशे एक्क्याऐंशी.
जाने वाले बोल, जाने वाले.
दोनशे रुपये.
नाही, खाली
डायरेक्ट खाली होने वाले.
कॅमेरे पुढे बोल राहिले आता नाही.
खाली होने वाले.
मग खाली होणे जाऊ.
फिर
अडीचशे रुपये लावा.
ढाई सौ रुपये तो एक्सपोर्ट चालू है.
एक्सपोर्ट वाले खाली.
साडेतीनशे रुपये एक्सपोर्ट चालू आहे.
ढाई सौ रुपये दो सौ.
अडीचशे रुपये खाली होते तिथे.
दोनशे रुपये.
बनू.
ए कॅमेरामॅन, दोनशेची पावती घेऊ, तीनशे दाखव.
मीडियम आहे दादा.
किती कॅरेट आहे? दोनशे अकरा रुपये लावू. दोनशे बाय असं बॅक पलटी मारून दे. किती जाळ आहे?
खाली करने वाले बोले लास्ट.
जाय.
सांगितलं मी एकशे अडीचशे रुपये सांगितलं.
जा, खाली होईल, भाव नाही.
काय रे?
किती भाव?
साऊ.
गलत नाही सांग, कालपर्यंत अडीचशे होते, पाच पंचवीस आज लावले.
मला असंच नाही गेला.
बोला तुम्ही.
खाली.
त्या दिवशी आपण पावणे चारशे खाली
दिवस बदलत राहता भाव, रोज सारखे रोज सारखे भाव नसतात.
नाही ना, त्या दिवशी गर्दी लई होती.
कुठला माल पाठवतो?
रुपये खाली करायचा भाव गुजरातला.
नवीन चालू होईल का सगळं?
काय सांगा?
तीनशे एक रुपये लावून दिला खाली करायचा.
कारण माल पण माल
आहे ना, माल आहे म्हणूनच भाव देऊ राहिलो. नाही दोनशे रुपये जाऊ राहिलो.
Super quality.
तुम्हाला दोनशे का बरं नाही बोललो आम्ही? तीनशे का बरं बोललो? माल आहे म्हणून मालाचाच मोल केला मी. मालाचाच मोल केला. जा आहे ना, माल आहे ना, मालाचाच मोल केला.
तीनशे तीस रुपये बस.
साडेतीनशे रुपये साडेतीनशे रुपये लावू.
चारशे लावा.
एवढं नाही.
माल पाहतो.
जायचं असेल तर पलटी.
पन्नास आहे ना?
याचे याचे बारीक
तीनशे एकावन्न रुपये.
तीनशे तीस आणि हे दोनशे. जा तुम्ही, मला सर्व माहिती, काही सांगायची गरज नाही.
दादा, मला सगळं माहिती तुमचं.
सांगायची गरज नाही इकडं.
तिथे गेटच्या समोर गाळा जा. कॅटमध्ये पलटी टाक. तीनशे एकावन्न रुपये लावेले, खाली करायला पन्नास कॅट ते दहा बी खाली करा.
नाही, तेवढंच तीस.
नाही हो दादा.
तीस आपलं.
हो, तुम्ही शूटिंग काढा, मोदीला पाठवा. काय चाललंय?
मोदी काय करेल?
मोदी काय करणार आहे?
मोदी काय टमाटे एक किलो खाईल, किती खाईल?
एक किलोच्या वरती काय खाणार नाही.
मोदीचं काय आलं?
खाली करने का तो ऐसे देख ले, चार पाच कॅरेट निकालो मैं इधर खबरें खप ले लेते.
हो नाही जाते का?
हिशोबान लावा ना, हिशोबान लावा, माल पाहून लावा ना तुम्ही.
आता माल पाहूनच लावेले ना, आता लावून घ्या आता हिशोबाने. ज्याची मंडी असेल ती लावेल. माझी आहे गुजरातची.
बोला. नाही, मी आहे ते आपले बॉटम आहे, वरती नाही आणि खाली पण नाही होत आपल्याकडे, आहे तेवढंच.
मला माहिती म्हणून तर मग.
ये आकडा आकडा पक्का आहे. जा निघून.
तुमची किती इच्छा आहे शेवट?
माझे ते चारशे चारशे एक तरी भेटलं पाहिजे बा, कारण माल बी त्याच मापात आहे.
नवीन माल आहे सगळा जोरात.
हा, नवीन माल आहे.
ठीक, चालेल. तर मित्रांनो, अशा प्रकारची मंडी परिस्थिती आहे. मंडी बघू शकता, उठाव चांगला आहे मंडीमध्ये. बाजारभावाची परिस्थिती मित्रांनो, बांगलाच्या पावत्या देऊ राहिले, एक्सपोर्टच्या पावत्या तीनशे एक, तीनशे अकरा, तीनशे एकवीस रुपयेपर्यंत पावत्या देऊ राहिले मित्रांनो. आणि जे लोकल गुवाहाटीचे माल आहे, गुवाहाटीचे माल आहे मित्रांनो, दोनशे अडीचशे रुपयापासून तर दोनशे एकाहत्तर रुपयेपर्यंत गुवाहाटीचे, दोनशे एक्क्याऐंशी रुपयेपर्यंत गुवाहाटी चालू आहे. म्हणजे सुपर क्वालिटीच ते पण बांगला टाईपच. आणि लोकलचे मित्रांनो, लोकल माल आहे, लोकलमध्ये सुपर क्वालिटी जे मोठा माल आहे, लो मोठा माल चालू आहे दोनशे एकवीस, दोनशे एकतीस तर दोनशे एक्कावन्न रुपयेपर्यंत लोकलचे. आणि बारीक मीडियम आहे मित्रांनो, चालू आहे ते दोनशे रुपयेपर्यंत. अशा प्र प्रकारची मंडी परिस्थिती आपल्याला आज बघायला मिळाली. तुमच्याकडे टोमॅटोचे काय बाजारभाव परिस्थिती कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.